अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. स्वामींचे असेच संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी सांगतात, शांत हो, क्षणभर थांब, डोळे मीट आणि स्वतःच्या श्वासाकडे लक्ष दे. हा श्वास, हा निशब्द क्षण, इथूनच जीवनाची खरी सुरुवात होते. मी तुला काही नवीन सांगायला आलो नाही. मी तुला फक्त तेच आठवण करून द्यायला आलो आहे की जे तू आधी जाणतोस पण विसरलास. जीवनाचा अर्थ तू आयुष्यभर शोधतोस, सुख, शांती, समाधान, पण शोध बाहेर करतोस आणि उत्तर आत लपलेलं असतं. तू विचारतोस मी कोण आहे, पण आरशात पाहून उत्तर शोधतोस. तू शरीर नाहीस, तू नाव नाहीस, तू पद नाहीस, तू अपयश नाहीस आणि तू यशही नाहीस. तू आहेस शुद्ध चेतना, अनंत आत्मा, ईश्वराचा अंश. दुःख का येते? तू मला विचारशील, स्वामी, जर जीवन इतके सुंदर आहे तर मला दुःख का भेटते? दुःख येते कारण तू अपेक्षा करतोस, तू धरून ठेवतोस, तू बदल नाकारतोस. हे जग बदल आहे, जे बदलायला स्वीकारत नाही तो दुःखी होतो. झाड पान गळते पण रडत नाही. नदी दिशा बदलते पण थांबत नाही. मग मानवच का अडकतो? अपेक्षा आणि आसक्ती. अपेक्षा म्हणजे दुःखाचं मूळ बीज. तू म्हणतोस तो माझाच असायला हवा, ती माझीच असायला हवी, हे मला मिळायलाच हवं. पण लक्षात ठेव, या जगात काहीही तुझे नाही, तूही या जगाचा नाहीस. तू फक्त प्रवासी आहेस. जे आले त्याचे स्वागत स्वागत कर, जे गेले त्याला आशीर्वाद दे. प्रेम म्हणजे काय? प्रेम प्रेम म्हणजे बांधून ठेवणे नाही. प्रेम म्हणजे मुक्त करणे नाही. प्रेम म्हणजे हक्क नाही. प्रेम म्हणजे स्वीकार. जिथे अट आहे तिथे प्रेम नसते, तिथे व्यवहार असतो. निर्व्याज प्रेम कर, निस्वार्थ प्रेम कर आणि पहा तुझ्यात आत कशी शांती उमलते.
राग आणि अहंकार. राग म्हणजे तुझ्या आतील आग. तो समोरच्याला जाळत नाही, तो तुलाच जाळतो. अहंकार म्हणतो, मी बरोबर आहे. आत्मज्ञान म्हणते, मला शांत राहायचे आहे. शांतता निवड नेहमी, कारण बरोबर असण्यापेक्षा शांत असणे श्रेष्ठ आहे. कर्माचा नियम आहे, तू जे पेरतोस तेच उगवते. आज नाही तर उद्या, या जन्मात नाही तर पुढच्या. कर्म कधी विसरत नाही, तो न्याय करतो. म्हणून चांगले विचार कर, चांगले बोल, चांगले कर्म कर, कारण तुझा उद्याचा दिवस आजच्या विचारांवर उभा असतो. अपयश आणि भीती. अपयश म्हणजे शेवट नाही, अपयश म्हणजे शिकवण. तू पडतोस म्हणजे तू चालतोस. भीती वाटते म्हणजे तू वाढतोस. भीतीला मिठी मार, पळ काढू नकोस, कारण ज्या दिशेने भीती आहे तिथेच तुझी पुढची उंची आहे. वर्तमान जग. मानवा, तू भूतकाळात अडकलेला आहेस किंवा भविष्याची चिंता करत आहेस, पण जीवन फक्त आता आहे. हा श्वास, हा क्षण काल संपले, उद्या अजून आलेले नाही. मग दुःखी होण्यासाठी तू वेळ का वाया घालवतोस? मौन ऐकायला शिक, कारण ईश्वर आवाजात नाही, तो मौनात आहे. जेव्हा तू शांत होतोस तेव्हा तुझे अंतरंग बोलते. दररोज थोडा वेळ स्वतःसोबत बस. फोन नाही, गोंगाट नाही, फक्त तू आणि तुझा श्वास. जे नाही त्यासाठी रडू नकोस, जे आहे त्यासाठी धन्यवाद दे. कृतज्ञता मन कधी गरीब नसते. आज अन्न आहे, धन्यवाद. आज श्वास आहे, धन्यवाद. आज एक नवीन दिवस आहे, धन्यवाद. कृतज्ञतेतून समाधान जन्माला येते. मृत्यू हा शेवट नाही, तो फक्त बदल आहे. जसा सूर्य मावळतो आणि पुन्हा उगवतो, तसेच आत्मा नवे रूप घेतो. म्हणून मृत्यूला घाबरू नकोस. घाबरायचे असेल तर अपूर्ण जगण्याला घाबर. स्वतःला ओळख. तू कमजोर नाहीस, तू एकटा नाहीस, तू अपूर्ण नाहीस. तुझ्या आत अनंत शक्ती आहे. डोळे बंद कर आणि स्वतःला विचार, मी कोण आहे? उत्तर शब्दात नाही, अनुभवात आहे. जीवन साधे ठेव, मन स्वच्छ ठेव, हृदय प्रेमळ ठेव. तुला सगळे मिळेल जे तुला खरंच हवे आहे. तू लक्षात ठेव, तू शोधतोस तो ईश्वर तुझ्या आत आहे.
थांब, कारण तू ऐकतच नाहीस. तू फक्त ऐकण्याचा प्रयत्न करतोस. जीवनाचा आवाज कानांना ऐकू येत नाही, तो मन शांत झाल्यावरच उमटतो. आज मी तुला उपदेश करायला आलो आहे, मी तुला जागं करायला आलो आहे. तू कोण आहेस? तू स्वतःला नावात अडकवलेस, तू स्वतःला ओळखीत अडकवलेस, तू स्वतःला शरीरात अडकवलंस. पण ऐक, नाव बदलते, शरीर बदलते, ओळख बदलते, पण तू बदलत नाहीस. तू जन्माला नव्हतास, तू मरणारही नव्हतास. तू साक्षी आहेस, सगळं पाहणारा, सगळं अनुभवणारा. जीवन इतकं कठीण का वाटतं? कारण तू प्रवाहाविरुद्ध पोहोचतोस. नदीला समुद्राकडे समुद्राकडे जायचं असतं, पण तू तिला परत डोंगराकडे ढकलतोस. जीवन तुला बदलायला शिकवतं आणि तू नियंत्रण ठेवायला शिकवतोस. जिथे नियंत्रण आहे तिथे ताण आहे, जिथे समर्पण आहे तिथे शांती आहे. समर्पण म्हणजे कमकुवतपणा नाही, समर्पण म्हणजे हार मानणं नाही, समर्पण म्हणजे विश्वास. जे होईल ते माझ्या भल्यासाठीच होईल हे म्हणण्याची हिंमत फक्त बलवान माणसात असते. जो सोडू शकतो तोच मुक्त होऊ शकतो. नात्याचं सत्य. तू नात्यामध्ये स्वतःला हरवतोस. तू म्हणतोस तो माझा आहे, ती माझी आहे. पण ऐक, कोणीच कोणाचं नसतं, सगळे एकमेकाचे सहप्रवासी असतात. जोपर्यंत वाट सोबत आहे तोपर्यंत साथ. नातं टिकवायचं असेल तर पकड सैल ठेव. अपेक्षा अदृश्य साखळ्या. अपेक्षा म्हणजे स्वतःभोवती घातलेली बेडी. तू अपेक्षा करतोस आणि समोरचा स्वतंत्र शोधतो. म्हणूनच अपेक्षा कमी कर, प्रेम वाढव. जिथे स्वीकार आहे तिथे तक्रार नसते. राग, द्वेष आणि माफी. राग तुला बलवान करत नाही, तो तुला थकवतो. द्वेष तुला सुरक्षित करत नाही, तो तुला एकटा करतो. माफी म्हणजे समोरच्याला सोडणं नाही, माफी म्हणजे स्वतःला मुक्त करणं. ज्याला तू माफ केलं नाहीस तो रोज तुझ्या मनात राहतो. तुझी सावली तू पळू शकतोस, पण सावलीपासून नाही. कर्म म्हणजे शिक्षा नाही, कर्म म्हणजे शिकवण. प्रत्येक अनुभव तुला थोडा अधिक शहाणा करतो. जर तू शिकला नाहीस तर तो अनुभव परत येतो नव्या रूपात. पैसा, यश, रिकामेपण. पैसा हवा आहे, हो, नाकारू नकोस, पण पैसा मन भरू शकत नाही. यश मिळाल्यावर सुद्धा जर तू रिकामा आहेस तर समज तू चुकीच्या दिशेने धावत आहेस. बाहेर यश मिळव, पण आत शांतता कमाव. भीती तुझी खरी गुरु. भीती आली म्हणजे तू सीमारेषेवर आहेस. जिथे भीती संपते तिथे तुझी जुनी ओळख संपते. भीतीच्या पलीकडे तुझं खरं रूप आहे. पाऊल टाक, थरथरत का होईना. स्वतःकडे परत येणं ध्यान. ध्यान म्हणजे काही मिळवणं नाही, ध्यान म्हणजे सगळं सोडणं. क्षणभर विचार सोड, क्षणभर भूमिका सोड, क्षणभर मी सोड आणि पहा, शांतता आधीपासून तिथेच आहे. वर्तमान क्षण एकमेव सत्य. जीवनात उद्या नाही, जीवनात काल नाही, जीवन आत्ता आहे. तू चहा पित असशील तर फक्त चहा पी. तू चालत असशील तर फक्त चाल. अर्धमन इथे अर्धमन तिथे ठेवू नकोस. पूर्णपणे जग. गुरु म्हणून स्वीकार. मृत्यूची आठवण तुला घाबरवायला नाही, तर तुला जागं करायला आहे. आज शेवटचा दिवस असता तर मी कसं जगलो असतो, हा प्रश्न रोज विचार. मग जीवन आपोआप अर्थपूर्ण होईल. तू शोधतोस ते बाहेर नाही, तू मागतोस ते दूर नाही. जे हवं आहे ते तू आधीच आहेस. फक्त आठव, शांत हो, श्वास घे आणि मनात म्हण, मी पुरेसा आहे, मी पूर्ण आहे, मी मुक्त आहे.